नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक या चॅनलवर मी राहुल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. सर्वप्रथम स्वामी महाराजांना नमस्कार करतो. आज मी तुम्हाला पर्जन्य सूक्ताची माहिती देणार आहे. पर्जन्य सूक्ताचं पठण का करावं? पर्जन्य सूक्त परमपूज्य गुरु माऊलींच्या आदेशानुसार पर्जन्य सूक्ताचं पठण करायचं आहे. पर्जन्य सूक्ताचं पठण का करायचं आहे की आजकाल तुम्ही सगळीकडे बघत आहात, गरमीचं प्रमाण खूप वाढले आहे. उष्णतेची लाट सगळीकडे पसरत आहे. आपल्याच देशात नाही तर बाहेरच्या देशातसुद्धा उष्णतेची लाट भरपूर वाढलेली आहे. तर यासाठी पर्यावरण देवताला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर पाऊस पडावा ही प्रार्थना करायची आहे. परमपूज्य स्वामी महाराजांना आणि वरुण देवतेला प्रार्थना करायची. यासाठी हे पर्जन्य सूक्तचं पठण करायचं आहे. तर हे पर्जन्य सूक्त 178 पानापासून ते 183 पानापर्यंत नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, तेही मराठीत आहे. तुम्ही घरी असाल किंवा मठात असाल किंवा केंद्रात असाल, तुम्ही कुठेही बसून पर्जन्य सूक्ताचं पठण करू शकतात. दिवसातून 2 वेळेस जरी पठण केलं तरी खूप चांगलं आहे. आणि एवढं सांगून झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.